लग्नाचे वऱ्हाड पाहणे पडले महागात, तिघांनी मिळून एकास बदडले. बेडर पूलवरील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सुरेश कय्यावाले, वय वर्ष 29, राहणार बापूजीनगर, काळभैरव मठाजवळ, सोलापूर. दिनांक 1 मार्च रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास बेडरपूल येथे रोडवर लग्नाचे वऱ्हाड पाहत थांबले असता पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून यातील आरोपी विनोद बाबावाले, दत्ता बोकेवाले, करण बोकेवाले, सर्व राहणार बापूजीनगर, सोलापूर या तिघांनी मिळून यातील जखमी सुरेश कय्यावाले यास हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केले व तसेच विनोद बाबावाले यांनी यातील जखमी सुरेश याच्या डोळ्याच्या भुईवर फायटरने मारून जखमी केले आहे. म्हणून सुरेश कयावाले यास उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात अधिक माहिती सुरेश कय्यावाले यांच्या नातेवाईकांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
आपके कौन लगते हैं? लड़के लगते हैं आप आपके?
ये बेटा है मेरा.
झगड़े किस बारे में होते?
वो शेजार के उधर.
झगड़े क्यों हुए लेकिन?
वो क्या ऐसा गाड़ी लेके आ रहा था बोल के धक्का लगा. धक्का लगने में उसके बाल पकड़ के ऐसा फेंटा डाले उसको. फेंटा वो डाल के हम उन्हें तीन लोग थे.
कितने कितने लोग मारे?
तीन लोग. एक क्या नाम है उसका, तो विनोद बाबा वाले और एक दत्ता बोके वाले, एक करण बोके वाले.
ये कब हुआ झगड़ा?
ये अभी जो 8, 8:30 क्या 9 बजे हुआ.
9 बजे बेडरपूल.
बेड़ापुर में.
ठीक.
अपने मेडिकल का नहीं, वहाँ कैमरा है वहाँ.
ओके.
मुद्दाम अडवून मारले.
कभी भी ऐसी धोखा हमको ही मारते उनको.
ऐसा बोले क्या वो?
हाँ, कभी भी मारते, तीन दफे हुए हमको.
ती उधर मार के और
ह्याच्या मतलब इसके पहले भी झगड़ा कुछ हुआ था क्या?
हुआ था. जब भी मेरी बेटी का सिर फूटे था.
अच्छा.
हाँ. जब भी केस नहीं लिया हमारा.
बोला.
मी पूजा त्यागी कय्यावाले. ते आतले माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी बेडरपूलमध्ये उभारले होते. उभारले असताना ते गाडीवर होते, पण त्यांनी पुढं आले, त्यांच्या पायावर गाडी गेली, त्यांनी बघितले नाही. बघितले नाही तर असं काय केल्यानंतर त्या दोघांमध्ये शिवाघाट झाली. झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारहाण सुरू केली. असं मारलं की त्यांच्या डोकं फुटलं आणि पायाला मार, हाताला पायाला मार मार लागला, डोळा बी फुटला.
किती जण होते त्यांच्यासोबत?
तीन जण होते.
मारहाण अजून ह्याच्या अगोदर पण झालेलं आहे का भांडण वगैरे?
झालंय भांडण ह्याच्या अगोदर, पण ते मिटलं होतं. आता विनाकारण कशाला करायचं?
हे किती किती वाजता झालं होतं प्रकरण पूर्ण? कधी झालंय?
3-4 महिने झाले.
नाही, आता जे मारहाण झाली ना, किती वाजता झाली?
8 वाजता झालं.
8-9 झाले.
8च्या 9च्या सुमारास झालं ह्या भांडण.
कुठं कुठं मार मार लागले त्यांना?
डोक्याला, पायाला, डोळ्याला, छातीला.
मग तुमची मागणी काय आता?
माझी मागणी म्हणताना माझी मागणी अशी आहे की माझ्या
दत्ता बोकेवाले.
माझ्या नवऱ्याबाबत कारवाई केली पाहिजे.
योग्य कारवाई.
त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
ते नाव सांग, दत्ता बोकेवाले.
मी नाव सांगते, दत्ता बोकेवाले, विनोद बजरंग बाबावाले आणि करण बोकेवाले.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला कारवाईची मागणी आहे पोलीस प्रशासनाकडून, जे तुमच्या पतीला जे मारहाण केली आहेत लोकांकडून. अजून हे भांडण हरताना सगळे लोक होते का? तुमच्या घरच्या बरोबर होते का?
नाही, कोणी बी नव्हते, त्यांनी एकटाच होता.
बेडर पुलावर झालं.
बेडर पुलवर एकटा, वरात चालली होती, वरात बघत थांबले होते ते.
ठीक आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.